इवल्याशा फांदीवरी होत चिमणीच सासर, माहेराची माया मोठी गेली आभाळाच्या वर. इवल्याशा फांदीवरी होत चिमणीच सासर, माहेराची माया मोठी गेली आभाळाच्या वर. अस चिमणीचे माहेर गणगोताने सजले, निळ्या ढगांच्या कुशीत पिले शेजेला निजले. असे चिमणीचे माहेर गणगोताने सजले, निळ्या ढगांच्या कुशीत पिले शेजेला निजले. काड्या कुड्यांच्या घराला नाही माहेराचे रूप, म्हणे मोकळ्या आभाळी किती उडाया हुरूप. काड्या कोड्याच्या घराला नाही माहेराचे रूप, म्हणे मोकळ्या आभाळी किती उडाया हुरूप. जारे माहेरात माझ्या चिमणी सांगते वाऱ्याला, सुखी आहे सासरात सांग निरूप साऱ्याला. जारे माहेरात माझ्या चिमणी सांगते वाऱ्याला, सुखी आहे सासरात सांग निरूप साऱ्याला. लेकीला सासुरवास रडे मावलीचे मन, चिमण्या गेल्या सासरला सुने पडले अंगण. लेकीला सासुरवास रडे मावलीचे मन, चिमण्या गेल्या सासरला सुने पडले अंगण. मन माहेरी हिंडते देह सासरी पडला, कोण्या जन्माचा वनास बाईपणात फेडला. मन माहेरी हिंडते देह सासरी पडला, कोण्या जन्माचा वनास बाईपणात फेडला. लेकी बाळी नोग तुम्ही माहेरात यावा जावा, नव्या चिमण्या होऊन गुण माहेराचे गावा. लेकी बाळी नोग तुम्ही माहेरात यावा जावा, नव्या चिमण्या होऊन गुण माहेराचे गावा. इवल्याशा फांदीवरी होत चिमणीच सासर, माहेराची माया मोठी गेली आभाळाच्या वर. इवल्याशा फांदीवरी होत चिमणीच सासर, माहेराची माया मोठी गेली आभाळाच्या वर.